याच्यातून साध्य.
मिळण्यासाठी आवश्यक असते मार्गदर्शन. मी आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माननीय सलोनी बोरसे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी सर्व विद्यार्थी व पालकांना आपले बहुमूल्य असे मार्गदर्शन करावे.
Good evening everyone.
Good evening. Good evening.
जेवून नाही आलात का तुम्ही घरून? Good evening everyone.
Good evening.
How are you? How's the josh? How's the josh? How's the josh?
Bye sir.
How's the josh? How's the josh? आत्ता आलाय. तर अ, माझं नाव सलोनी सुखलाल बोरसे. माझा जन्म आणि दहावीपर्यंतचं शिक्षण हे महाड रायगड नवयुग मराठी माध्यमातून झालेलं आहे आणि मी पुढचा माझं education means diploma and degree in civil engineering धुळ्याच्या S S V P S कॉलेजमधून केलेलं आहे. तर इथे उपस्थित असलेल्या पालकांनी आणि स्टुडंट्सनी पहिले तर ही गोष्ट डोक्यातून काढूनच टाकायची की गावात शिकलेली मुलं आणि छोट्या शहरामध्ये शिकलेली मुलं पुढे जाऊ शकत नाही. आपण जिथे आहोत, आपल्यामध्ये जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणत्याही स्तरावरून माणूस पुढे येतो आणि मोठा ऑफिसर आपल्याला जे पाहिजे ते बनतो. तर I think इथे उपस्थित सर्व स्टुडंट्स हे first standard, second standard up to seventh or eight standard आहेत. तर मला असं वाटतं की इथे अ, त्यांची एवढी बौद्धिक क्षमता नाही आहे की कदाचित मी काय बोलेल ते त्यांना एवढं जास्त लेवलपर्यंत समजू शकेल. पण ॲटलिस्ट मी पॅरेंट्सकडून एक्सपेक्ट करते की त्यांनी थोडं लक्ष देऊन ऐकायचं आहे की त्यांचा रोल हा त्यांच्या आयुष्यामध्ये ह्यापुढे खूप जास्त इम्पॉर्टंट, महत्त्वाचा असणार आहे आणि तो त्यांनी कोणतीही शंका, समाजाचा, लोकांचा विचार न करता त्यांच्या स्टुडंट्सला, त्यांच्या मुलांना सपोर्ट करायला पाहिजे. जसं की टेन्थ स्टँडर्डपर्यंत मी ॲव्हरेज स्टुडंट होते, टॉप टेनमध्ये होते, ॲव्हरेज स्टुडंट होते. त्याच्यानंतर धुळे येथे आल्यानंतर मी डिप्लोमा ॲडमिशन घेतलं आणि त्या दिवसापासून इंजिनिअरिंगच्या लास्ट डेपर्यंत माझे मार्क्स इन्क्रीज होत गेले, कधीच डिक्रीज नाही झाले. तर ही सुद्धा धारणा मनातून काढून टाकायची की बारावी हार्ड आहे, अकरावी हार्ड आहे, पप्पा इथे मार्क्स कमी येतात, शाळेची ही इयत्ता हार्ड आहे. तर आपण नेहमी प्रगतीच्या पथावर पुढे पुढेच जायचं आहे. डिप्लोमा केल्यानंतर डिप्लोमाच्या शेवटच्या वर्षापर्यंत येईपर्यंत माझं हे डिसिजन झालं होतं की मला माझ्या आयुष्यामध्ये पुढे काय करायचं आहे आणि ते मिळवल्याशिवाय शांत नाही बसायचं आहे. पण माझी अशी इच्छा आहे की ॲटलिस्ट इथे उपस्थित प्रत्येक स्टुडंटने आत्तापासून ठरवायला पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे आणि ध्येय प्राप्तीपर्यंत थांबायचं नाही आहे.
आता पॅरेंट्ससोबत, पॅरेंट्सची ही काळाची गरज आणि हे त्यांचा रोल आहे की त्यांनी आपल्या स्टुडंटसोबत, आपल्या मुलांसोबत कॉन्व्हर्सेशन करून त्यांना कशात इंटरेस्ट आहे. आता आज तुम्ही त्यांच्या इंटरेस्टनुसार आय एम विनर राज्यस्तरीय स्पर्धा ध्येय प्रकाशन अकॅडमी महाराष्ट्र ही जी संस्था राबवते, ह्या कार्यक्रमात तुम्ही त्यांना सपोर्ट केला तर आज ते इथपर्यंत पोहोचले, आज ते कोणत्या तरी गोष्टीमध्ये इंटरेस्ट दाखवत आहेत. तसंच जर तुम्ही उद्या त्यांच्यासोबत कॉन्व्हर्सेशन करून त्यांना कोणत्या गोष्टीत रुची आहे, माझं पर्सनली उदाहरण द्यायचं म्हटलं की मला माझा कल आर्म फोर्सेसकडेच होता आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे arm force is not a job, it's way of living life. ठीक आहे, हा कोणता जॉब नाही आहे. तर हे माझं पहिल्यापासून ठरवलेलं होतं. आणि माझी लहान बहीण ट्वेल्थ नंतर तिला मेकअप आर्टिस्ट व्हायचे. लोक म्हणतील की मेकअप आर्टिस्टमध्ये काही करिअर नाही आहे, ती पुढे जाऊन काय करणार, त्याच्यापेक्षा एम पी एस सी देऊ दे, यू पी एस सी देऊ दे. तर पहिल्यापासूनच माझ्या पॅरेंट्सने आणि मी तिला सपोर्ट केलाय, तुला जे बनायचंय तू ते बन, तुला जे करायचंय तू ते कर, फक्त तू त्यासाठी मेहनत घे आणि जोपर्यंत तुझं ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत तू थांबू नको. तर सगळ्यात आजची महत्त्वाची गोष्ट जी आहे ज्याच्यावर मी वारंवार भर देईल की पालकांनी आपल्या मुलांची कुठे रुची आहे हे बघण्यामध्ये जास्त लक्ष द्यायला पाहिजे, ना की दुसऱ्या मुलांचं ऐकून, दुसऱ्या लोकांचं ऐकून की तो तर असं करतोय, तो तर इंजिनिअरिंग करतोय, डॉक्टर करतोय. आणि मुलांनी सुद्धा आपल्या शैक्षणिक गोष्टींमध्ये जास्त लक्ष द्यायचं आहे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज सोबत घेऊन. माझं उदाहरण द्यायचं म्हटलं की बालवाडीपासून दहावीपर्यंतचे जेवढे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज माझ्या शाळेमध्ये झाले, रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा, भाषण, फॅन्सी ड्रेस, प्रत्येक स्पर्धेमध्ये मी भाग घेतलेला आहे. मला नंबर मिळू दे नाहीतर नाही मिळू दे, वक्तृत्व स्पर्धा झाली कोणती, आणि ह्या गोष्टीसाठी जो सपोर्ट आहे तो पॅरेंट्सने केला पाहिजे की मुलांनी फक्त अभ्यासू किडा न होता वाचनाची आवड, बाकी खेळ स्पर स्पोर्ट्समध्ये स्पोर्ट्समध्ये रुची दिली पाहिजे. आणि ही स्पर्धा जेवढी मुलांची आहे तेवढीच पॅरेंट्सची आहे. प्रत्येक पावलावर प्रत्येक गोष्टीसाठी पॅरेंट्सचा जोपर्यंत सपोर्ट मिळत नाही एक स्टुडंट काहीच करू शकत नाही. ऑलरेडी आजकालचा अभ्यासक्रम आपण बघतोय, एक एक लेवल नेक्स्ट होते, आजकालची जनरेशन ॲडव्हान्स होते, त्यांना नवीन नवीन गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. तर पालकांची जी स्पर्धा आहे ती सुद्धा ऑलरेडी वाढलेली आहे की आपण आपल्या पा आपल्या स्टुडंट्सला कसं क्वालिटी एज्युकेशन देता येईल, कसं त्यांच्यावर जास्त लक्ष देता येईल, त्याच्यासाठी जे करावं लागेल, एक्स्ट्रा अभ्यास करावा लागेल, अकॅडमीज जॉईन करायला लागतील, काउन्सिलिंग करावं लागेल. पण मुलगा दहावी पास व्हायच्या आधी त्याच्या हातात एक स्वप्न पाहिजे, जे स्वप्न पालकांसोबतच तो मुलगा किंवा मुलगी बघत असतो. आणि जोपर्यंत ते स्वप्न आपल्या हातात नाही तोपर्यंत आपण काहीच नाही करू शकत. मुलं वाऱ्यासारखे भरकटत जातात की आधी दहावी करूयात, आधी अकरावी करूयात, बारावी करूयात, मग बघू, डिप्लोमा करूयात, मग बघू, सायन्स तर करू, मग बघू. पण अशी करत करत एक वेळ अशी येते की हा प्रकृतीचा नियम आहे. कोणीच आजच्या जगामध्ये इंडिपेंडन्स जर नाही बनलं, जर स्वतःच्या पायावर नाही उभं राहिलं, तर समाजात आणि इव्हन घरी त्याला काहीच रिस्पेक्ट त्या माणसाला मिळत नाही. एकदा तुम्ही सक्सेसफुल झाला की समाजासोबतच घरचं वातावरण अचानक बदलतं. तुम्हाला पैसे कमवण्यापेक्षा इज्जत कमवणं हे तुमचं मेन ध्येय असलं पाहिजे असं तरी मला वाटतं. माझ्या प्रवासाबद्दल सांगायचं म्हटलं की मी डिप्लोमापासून ठरवलं मला आर्म फोर्सेसमध्ये जायचंय. त्याच्यासाठी मी माझं रुटीन मी तुम्हाला सांगते की सकाळी पाच वाजता उठून ग्राउंड करायचे दोन तास फिजिकल फिटनेससाठी. त्याच्यानंतर लायब्ररीला जाऊन माझा कंटिन्यू स्टडी असायचा. लायब्ररीमध्ये येऊन त्याच्यानंतर घरी येऊन माझं जेवण, थोडा माझा डाएट वगैरे, एक तास आराम, परत लायब्ररीला. मला म्युझिकची, गिटार प्लेइंगची फार आवड आहे. काही टाइम मी तिथे स्पेंड करायची, घरच्यांसोबत कॉन्व्हर्सेशन, म्युझिक लिसनिंग. आणि मेन गोष्ट सांगायचं म्हटलं, मी माझ्या अभ्यासाच्या काळात कधीच सोशल मीडिया सोडला नाही. हे सांगायची मला इम्पॉर्टन्स असं वाटतं की लोकांना असं वाटतं की परीक्षा द्यायचं ठरवलं, एखाद्या यूपीएससी एमपीएससी सारख्या क्षेत्रात एंटर व्हायचं ठरवलं म्हणजे सर्व गोष्टींचा त्याग करावा लागतो. पण मला असं वाटतं हे माणसाच्या मनावर डिपेंड आहे. तुमचं जर तुमच्या मनावर कंट्रोल आहे, तुम्हाला जर कळतंय की ही गोष्ट तुम्हाला कितपर्यंत चांगली आहे, कुठपर्यंत नुकसान आहे. आता आजकालची मुलं आपण बघतो फोन, मोबाईल फोन यूज करतात. करा ना, तुम्हाला कोण नाही सांगतं. युट्यूबवरती तुमचे लेक्चर्स बघा. एखादी कन्सेप्ट शाळेमध्ये एकदम कठीण वाटते मॅथ्सची, पण युट्यूबवरती इतक्या सोप्या पद्धतीने समजावून समजवलेली असते. पायची व्हॅल्यू असेल, मॅथ्स असेल, ट्रिग्नोमेट्री असेल, every every single concept is available on YouTube and social media. सर्व तुम्हाला तिथे मिळेल. तुम्हाला गेम खेळायचा आहे, तुम्ही तुम्ही तुमचं शेड्यूल फिक्स करा की आई मी पंधरा मिनिट गेम खेळणार, मी एक तास ग्राउंडमध्ये जाणार, फुटबॉल खेळणार, जे काही खेळा म्हणजे मैदानी खेळ आहेत ते खेळणार, चेस खेळणार आणि एवढा वेळ अभ्यास करणार, एवढा वेळ मी आराम करणार, एवढा वेळ ट्युशनमध्ये जाणार. तुम्ही आजपासूनच तुमचं शेड्यूल फिक्स करायला पाहिजे. Discipline is very important, like play very important role in your life. तुम्ही जर आतापासून डिसिप्लिन होणार तर मला असं वाटतं तुमच्या आयुष्यामध्ये त्याला तुमची म्हणजे फार तुम्हाला फायदा होणार पुढे, कारण अभ्यास हा खूप कठीण होत जातो. इथे लहान लहान मुलं ज्युनियर सिनियर के जी पासून ट्युशन लावतात पॅरेंट्स, आणि ट्युशन लावून विसरून जातात की ट्युशन ट्युशन आहे, आता मला पर्सनली त्याच्यात काही लक्ष द्यायची गरज नाही. पण असं नसतं. एक पॅरेंट्स म्हणून तुम्ही जेवढा तुमच्या मुलामध्ये लक्ष देणार तेवढं या जगामध्ये कोणीच नाही देऊ शकत. एक टीचर, एक शिक्षक, गुरु हा एका स्टुडंटला वाट दाखवू शकतो, पण त्या वाटेवरती तुम्हालाच चालायचं असणार. इथे आज एवढे सर्व स्टुडंट्स आहेत, आज इथे आलेले आहेत कार्यक्रमासाठी, बक्षीस वितरणासाठी, आणि ते मला माहिती आहे की प्रत्येक स्टुडंटमध्ये ती क्षमता आहे की आपण जे ठरवू ना ते ते मिळवू शकतात. पण प्रॉब्लेम कुठे येतो ती गोष्ट ठरवण्यामध्ये.
मुलांना आजकालच्या जगामध्ये खूप प्रॉब्लेम्स येतात हे ठरवण्यामध्ये. आपण आणि पॅरेंट्स आणि स्टुडंट्स कम्पॅरिझन करायला बघतो. माझ्या बाजूच्या गलीतल्या बाजूच्या काकूचा मुलगा तर अठ्ठ्याण्णव टक्के आणतोय, माझा मुलगा तर चौऱ्याण्णव टक्के आणतोय, पण त्याच्यासाठी तो काहीतरी वेगळं करत असणार, मेहनत घेत असणार. मला असं वाटतं कम्पॅरिझन करण्यापेक्षा आपण मागच्यापेक्षा आता किती बेटर परफॉर्म करतोय हे जास्त इम्पॉर्टंट आहे. सेल्फ अनालिसिस जे की पॅरेंट्सने पण वेळोवेळी केलं पाहिजे. असं नाही आहे की चांगल्या शाळेमध्ये, इंग्लिश मिडियम शाळेमध्ये टाकलं की त्याचं भविष्य चांगलं होतं. मी मराठी मीडियममधून शिकलेली आहे. माझा इंटरव्ह्यू पाच दिवसाचा होता. वर्ल्डमधला टॉप टफेस्ट इंटरव्ह्यूमध्ये माझा आर्म फोर्सेसचा इंटरव्ह्यू होतो, ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी गयाचा. एक आणि एक वर्ड, एक आणि एक दिवस इंग्लिशमध्ये. तिथे ना हिंदी अलाउड होतं, ना मराठी, ना अदर लँग्वेज, इंग्लिश. मला सुद्धा डिफिकल्टी आली. सुरुवातीला मला स्पेसिफिक वर्ड मिळायचा नाही. मी अंडर कॉन्फिडंट होते की मी धुळ्यातून आहे, मी रायगडातून मराठी शाळेतून शिकली आहे. हे लोक तामिळनाडू, केरला, हंड्रेड पर्सेंट एज्युकेटेड सिटीमधून, जम्मू काश्मीर, पंजाब, युपी, एम पीमधून आलेले. मी यांच्यासोबत कम्पीट कसं करणार? पण त्याच्यासाठी प्रत्येक गोष्टीला प्रत्येक माणसाला आयुष्यात स्ट्रगल करावाच लागतो. फुकटमध्ये आजकालच्या जगात कोणाला काहीच मिळत नाही. ज्यावेळेस मी ठरवलं मला हे जर करायचंय तर मला मेहनत घ्यावीच लागणार, मला इंग्लिश शिकावीच लागणार. असं बिलकुल नाही समजायचं की आमची मातृभाषा तर मराठीत आहे, त्यांना गरज असेल तर ते इंटरव्ह्यू मराठीत करतील, मी कशाला शिकू. चांगल्या पर्स्पेक्टिव्हने प्रत्येक गोष्ट घ्यायची की तुम्ही इंग्लिश जर शिकणार, कोणता फॉरेनर आला, तुम्ही कुठे बाहेर गेला, तुम्हाला कॉन्व्हर्सेशन करायचंय तर तुम्हाला कोणत्याच गोष्टीची लाज नाही वाटली पाहिजे. मराठी आहे, महाराष्ट्रीय आहे, इंडियन आहे, ह्या सर्व गोष्टींचा तुम्हाला गर्व पाहिजे, पण नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा, आत्मसात करण्याचे गुण हे माणसामध्ये कायम हवे. माझा पाच दिवसाचा इंटरव्ह्यूमध्ये मला खूप खूप गोष्टी शिकायला मिळाल्या, जसं की लीडरशिप क्वालिटी, ऑर्गनायझेशन क्वालिटी. त्यांनी प्रत्येक एक एक गोष्टीची आमची टेस्टिंग घेतली की हे person as a leader, as a army officer suitable आहे की नाही. आणि आर्म फोर्सेसचे काही रूल असतात की जर तुम्हाला फेल्युअर येतंय तर त्या फेल्युअरला ते रडायचा सुद्धा चान्स देत नाही. जर तुम्ही फेल झालाय, तुमचं लगेज घ्या आणि सरळ गेटच्या बाहेर निघा. तुम्हाला ते रिअलाइज झालं पाहिजे की तुम्ही फेल झालाय. काही गोष्टी आपण बघतो राजस्थानचे कोटा युनिव्हर्सिटीमधून लहान लहान पोरं, इलेव्हन ट्वेल्थचे स्टुडंट प्रेशर अंडर, म्हणजे त्यांना सहन होत नाही, सुसाईड वगैरे करतात एज्युकेशनचा, आणि त्याच्यानंतर ब्लेम देतात पॅरेंट्सवरती की माझ्या पॅरेंट्सला असं एक्सपेक्ट होतं, सॉरी पप्पा, माझ्याकडनं काही झालेलं नाही. पण ह्या गोष्टीची तयारी आता आपण लहान लहान मुलांना प्रश्न पडतो की गणित, ट्रिग्नोमेट्री आहे, बीजगणित आहे, हे एवढे सर्व आहेत सब्जेक्ट, हे मला कुठे कामात पडणार आहेत, हे मला का शिकवतायत, हे तर मला कुठे आयुष्यात कामातच पडलं नाही. पण ही तयारी तुमचा डिफिकल्टी लेवल वाढवण्यासाठी असते की आज जर तुम्ही ट्रिग्नोमेट्रीचे एक्झाम्पल्स इथे सॉल्व्ह करू शकताय तर पुढे तुम्हाला आयुष्यामध्ये अनालिसिस करण्यासाठी आणि डिफरंट प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी हेल्प होणार. प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्ह वेने घ्यायला शिका.
आई वडिलांचं हे काम आहे की मुलांच्या चुकीवरती त्यांना ओरडून अग्रेसिव्ह करण्यापेक्षा त्यांना चांगलं समजावून सांगणं, कारण ह्या गोष्टी ह्युमन सायकॉलॉजीनुसार खूप जास्त मुलांच्या मनावर इफेक्ट करत असतात. जर तुम्ही मुलांना स्ट्रिक्ट वातावरण मेंटेन केलं की तू इथे नाही जाऊ शकत, तू असं नाही करू शकत, तुला चार तास अभ्यास करायचाच आहे, तुला मी सोडणार नाही, त्याच्याऐवजी तुम्ही त्याचा मित्र बनलात, मैत्रीण बनलात, तर तो सहजतेने त्याचे प्रॉब्लेम्स, तिचे प्रॉब्लेम्स तुमच्यासोबत शेअर करणार आणि तुम्ही इझिली त्यांना सोल्युशन देऊ शकणार. लहान वयातच तुम्हाला त्यांचं एवढं जवळचं मित्र-मैत्रीण बनायचंय की उद्या त्यांना असं वाटायला नको की मी माझ्या आईवडिलांसोबत हा प्रॉब्लेम शेअर करू शकत नाही, म्हणून मी बाहेर कुठेतरी माझे नवीन फ्रेंड्स शोधले. अशी वेळ किंवा जी पण वेळ मुलांच्या आयुष्यात येते तिला कुठेतरी पॅरेंट्सच जबाबदार असतात. सक्सेस असू दे, फेल्युअर असू दे, प्रत्येक गोष्टीमध्ये पॅरेंट्सचा वाटा आहे. तर मला हेच वाटतं की प्रत्येक पॅरेंट्सने आपल्या मुला मुलीसोबतचं वातावरण, ते आयुष्यामध्ये काय करतायत, ते कुठे चुकतायत, त्यांना कुठे इम्प्रूव्हमेंटची गरज आहे, त्यांचं ध्येय काय आहे, त्यांना कोणत्या दिशेला जायचंय, त्याच्यासाठी तुमची तयारी काय असणार आहे. तुम्हाला चांगले कॉलेजेस शोधावे लागणार, चांगल्या अकॅडमी शोधावे लागणार, फ्युचर फायनान्शियल प्लॅनिंग, सगळं ओव्हरऑल प्लॅनिंग तुम्हाला करायला लागणार. तुमचा एक बॅकअप प्लॅन सुद्धा त्यांच्यासाठी रेडी पाहिजे. मुलांनी म्हटलं पाहिजे की मी आज जे आहे ते फक्त माझ्या आईवडिलांमुळे आणि माझ्या मेहनतीमुळे आहे. हे फक्त बोलण्याचे वाक्य नसतात, हे करून दाखवावं लागतं. आणि ज्या दिवशी तुम्ही सक्सेस मिळवणार, ज्या दिवशी तुम्ही काहीतरी बनलात, त्या दिवशी तुमच्यासाठी हे पूर्ण जग बदललेलं असेल. कोणी व्यक्ती तुमच्याशी वर्षभर बोललं नसेल, दोन वर्ष बोललेलं नसेल, ती व्यक्ती स्वतःहून तुमच्या घरी येणार. बिलकुलच पॅरेंट्सने पण असं समजायचं नाही की भांडण झालंय, असं झालंय, तसं झालंय, माझ्या मुलाला अंडर एस्टिमेट करतात की हा तर नुसता शाळेत कॉलेजमध्ये टॉपर होता, याने आयुष्यात काय केलं, दहावीमध्ये तर हा ह्या सब्जेक्टमध्ये नापास झालाय. बोलू देत, ज्यांना जे बोलायचंय ते बोलू देत. आपलं ध्येय आपण मरेपर्यंत विसरायचं नाहीये. आणि जर तुम्हाला ध्येय लवकर प्राप्ती होत नसेल तर समजायचं this is not the ending, this is the beginning. Restart करायचंय, पहिल्यापासून सुरुवात करायची आहे. आता मी ज्या ठिकाणी होते माझं फर्स्ट अटेम्प्टमध्ये सिलेक्शन झालं, पण माझ्या सोबतचे जे स्टुडंट होते कोणाचा एकोणाविसावा अटेम्प्ट, वीस अटेम्प्ट, सोळा, सहा, आठ, नऊ अटेम्प्ट. तर ही गोष्ट हेच डिक्लेअर करते की जोपर्यंत तुमच्यामध्ये जिद्द नाही आहे की मिळवेल तर मी हेच मिळवेल, नाही तर मी काहीच नाही मिळवणार, त्यावेळेसच तुम्हाला ध्येय प्राप्ती होते आणि सक्सेस मिळतं. तर ह्या सर्व गोष्टी तुमच्या फ्युचर लाईफसाठी, आणि जसं आज तुम्ही इंटरेस्ट दाखवून ह्या ध्येय प्रकाशन अकॅडमीच्या आय एम विनर मध्ये कॉम्पिटिशन, वेगळ्या वेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलंय, उद्या तुम्ही कॉलेजमध्ये जाणार, स्कूलमध्ये जाणार, मास्टर्स करणार, डिग्री करणार, एम टेक करणार, बी टेक करणार, काही करणार, तुम्हाला ही गोष्ट बिलकुलच सोडायची नाहीये. आणि हा विचार तर डोळ्यातून डोक्यातून काढूनच टाका की एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज, स्पोर्ट किंवा वेगळ्या वेगळ्या गोष्टीमध्ये पार्टिसिपेट केल्याने अकॅडमिक्सवरती परिणाम होतो, असं बिलकुल नाहीये. ह्या गोष्टी तुमचे पर्सनॅलिटी एनहान्स करतात. आणि एक टॉपर होण्याच्या आधी, एक स्टुडंट होण्याच्या आधी एक चांगला माणूस व्हायला शिका.
एक चांगला माणूस होणं की जो आपल्या मित्रमैत्रिणी, दुसऱ्यांचे प्रॉब्लेम समजतो, लहान लहान पोरं आपल्या मित्राची पेन्सिल हरवली आहे त्याला मदत करणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी लहानपणापासून सुरू होतात. एक चांगला माणूस जो कॉन्व्हर्सेशन करतो, काइंडली स्वीटली सर्वांशी बोलतो, ओळखतो की हां आपल्या पॅरेंट्सशी आपण काय बोलायला पाहिजे, फ्रेंड्ससोबत कसं बोलायला पाहिजे, नवीन नवीन फ्रेंड्स बनवायला पाहिजे, नवीन गोष्टी शिकायला पाहिजे. आत्ताच ही वेळ आहे की जेव्हा तुम्ही त्यांच्यामध्ये एखादा स्पोर्ट किंवा एखादी एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी जसं की सिंगिंग, डान्सिंग, जे काही करायचे, जे काही शिकवायचे तुम्ही ते ह्या वयामध्ये त्यांना शिकवू शकतात. आणि कोणतं स्वप्न छोटं नाही. आज तुम्ही माझ्या पर्स्पेक्टिव्हने बघणार तर माझ्या आसपासचे लोक नेहमी म्हणायचे की युपीएससी काय हाताचा खेळ नाहीये, आर्म फोर्सेस काय हाताचा खेळ नाहीये, ती काय अशी गोष्ट सर्वांना मिळत नाही. तर तुम्ही माझं एक्झाम्पल घ्या, कोणतंच स्वप्न छोटं नाहीये. इथं बसलेल्या एखाद्या स्टुडंटने आज ठरवलं जरी की मी ह्या स्पोर्टमध्ये चांगलं आहे आणि मला ऑलिम्पिकसाठी इंडियाला रिप्रेझेंट करायचंय, तर दहा वर्षानंतर तुम्ही ते स्वप्न जरूर पूर्ण करणार, जर तुम्ही त्या स्वप्नाला खरंच, म्हणजे असं म्हणतात ना do or die, अशा सिच्युएशनमध्ये जर कन्सिडर केलं की हाच माझ्या लाईफचा शेवटचा क्षण आहे आणि मला हे करायचंच आहे, तर डेफिनेटली ती गोष्ट तुमच्यापर्यंत येणार. आणि जर तुम्ही गोष्टी कॅज्युअल घेणार की करू तर करू, बघू तर बघू, झालं तर झालं, नाही तर नाही तर बघू दुसरं, तर अशा गोष्टी कधी सक्सेस होत नसतात. तर माझं बस एवढंच आव्हान आहे की पॅरेंट्स आणि स्टुडंट दोघांचा रोल इक्वली आहे तुमच्या लाईफमध्ये ग्रो करण्यासाठी. फेल्युअरमध्ये सुद्धा आपल्या मुलांचा हात सोडू नका. काही नाही होत बाळा, चार मार्क कमी आले, आपण अजून मेहनत करू, पुढच्या वेळेस दहा मार्क जास्त आणू. हे जिद्द चिकाटी जेव्हा पॅरेंट्समध्ये ते बघतील त्याच वेळेस ते तुमचं अनुकरण करतील की माझ्या आईने मला मारलं नाही, ओरडलं नाही की चार मार्क्स कमी आले, उलट मला प्रोत्साहन दिले की पुढच्या वेळेस आपण अजून मेहनत करू. तर ते जी गोष्ट बघतील, ते ती जी गोष्ट ऑब्झर्व करतील, त्याचं ते अनालिसिस करतील आणि तसेच ते वागतील. तर हे सर्व आपल्यावर आहे की आपल्याला घरचं एन्व्हायरमेंट कसं मेंटेन करायचं आहे, एज्युकेशन एज्युकेशनल जे वातावरण आहे ते कसं मेंटेन करायचं आहे. आणि ही गोष्ट खरंच खूप सिरियस घ्या की आपल्याला आपला करिअरचा पाथ आहे तो लहान वयातच चूज करायचा आहे. दुसऱ्यांसारखी चुकी करू नका. लोक सत्तावीस अठ्ठावीस वर्षा वयोपर्यंत त्यांना कळत नाही की त्यांना नेमकं करायचंय काय, आणि नेमकी रडल्याशिवाय हातामध्ये काहीच उरत उरत नाही. नाईन टू फाईव्हचा कॉर्पोरेट जॉब त्यांना बघावा लागतो आणि त्यांच्या आयुष्याची स्वप्न असेच मातीमोल होतात. म्हणून मी वारंवार ह्याच गोष्टीवरती फोकस करते की तुम्ही तुमच्या मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी पूर्ण जो होईल तो सपोर्ट द्या, जे जे करता येईल ते ते प्रयत्न करा आणि करिअरसाठी आतापासूनच तुमच्या मुलाचा कुठे इंटरेस्ट आहे त्याच्यावरती लक्ष द्या. Thank you. कोणाला जर काही डाऊट तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. Thank you.